शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांनी सिंदखेड राजा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. यावेळी तुपकर यांनी शासनाला अतिवृष्टीग्रस्तांना 100% नुकसान भरपाई देण्याची मागणीही केली. सिंदखेड राजा तालुक्यातील शेतकरी सध्या अतिवृष्टीच्या मोठ्या संकटाला सामोरे जात आहेत. पावसानं शेत शिवार पाण्याखाली गेलं असून शेतकऱ्यांचं पीक वाचवण्याचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले आहेत. या भीषण परिस्थितीत शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी व त्यांच्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांची पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांनी दत्तापूर, धांदरवाडी, भोसा, शेलू, वर्दडी, सोनोशी यासह इतरही गावांना भेट दिली. या भेटीत गावकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी प्रत्यक्षात पाहिलं, सोयाबीन व कपाशीचं पीक पाण्यात बुडालं असून मोठ्या प्रमाणावर पिकं सडली आहेत. अनेक ठिकाणी पुराच्या पाण्यानं बांध फुटलेत, सुपीक माती वाहून गेली आहे, तर काही ठिकाणी विहिरीही वाहून गेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या मेहनतीचं शिवार अक्षरशः उद्ध्वस्त झाल्याचं चित्र या पाहणीत स्पष्ट दिसून आलं.